नमस्कार, आज आपण लहान मोठे सर्वांच्याच उपयोगी असलेले एकदम पौष्टिक असे हे मिक्स ड्रायफ्रूटच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट करायला तर तुम्ही बघू शकता खूप सोपे असे हे लाडू आहे आणि एक फोडूनही दाखवते, एकदम मऊ असे कडक वगैरे हे लाडू होत नाही आणि यात साखर गूळ न वापरता मस्त हे लाडू बनवलेले आहेत. रेसिपी पूर्ण बघा. यासाठी आपण 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की मी गॅस एकदम कमी करून ठेवलेला आहे आणि 1 वाटी बदाम 1 मिनिटभर फक्त असे आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे. लगेचच काजू घेतलेले आहे, 1 वाटी घेतलेला आहे. वजन मी केलेलं नाही, वाटीच्याच मापाने हे लाडू बनवून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पिस्ता, हे पण आपल्याला 1 मिनिटभर असं तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा. आणि आता अर्धी वाटी अक्रोड घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला 3 ते 4 मिनटं चांगलं तुपामध्ये असं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. चव खूप छान लागली जाते. तर हे बघा, काजूचा वगैरे असा सगळा रंग बदललेला आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. कमी गॅसवर मस्त हे भाजून घ्यायचं तुपामध्ये. हे बघा. आणि आता याच पॅनमध्ये अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया म्हणजे पंपकिन सीड्स घेतलेले आहे. अर्धा मिनिट असं परतून झाल्यानंतर भाजून घ्यायचं आहे, तुपाचा वापर नाही करायचा आहे. अर्धी वाटी सूर्यफुलाच्या बिया, अर्धी वाटी खरबुजाच्या बिया आणि अर्धी वाटी सफेद तीळ घेतलेले आहे. हे चारही साहित्य आपल्याला तूप न वापरता सफेद तीळ असे तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे कमी गॅसवर छान असे. हे बघा, हे सर्व छान असं भाजून झालेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता हे एका साईडला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मनुके घ्यायचे आणि अर्धी वाटी अंजीर घेतलेला आहे आणि 1 मोठी वाटी खजूर बिया काढून घेतलेली आहे, ओली खजूर अशी थोडीशी. आणि आता हे तिन्ही तुपामध्ये चांगले 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला बारीक असं वाटलं जातं, थोडं मऊ होते खजूर वगैरे आणि छान वाटली पण जाते. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. तर तोपर्यंत एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आणि आता हे बघा, हे सर्व भाजलेलं थंड झालेलं आहे, त्याची बारीक पावडर करायची.
तर आता सुरुवातीला 2 बॅचमध्ये आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. एकदम अशी बारीक पण नाही करायची, थोडीशी जाडसर काजू बदामाची. हे बघा अशी सगळं एकत्रच घेऊन मी मिक्सरला वाटून घेतलं आहे आणि एक मोठा चमचा विलायची पावडर घेतलेली आहे, हे पण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा छान अशी पावडर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व साहित्य एका प्लेटमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये असं पावडर एकत्र करून घ्यायच्यात आणि आता खजूर आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर हे बघा पावडर तयार आहे आपली ड्रायफ्रूटची सर्व. तर खजूर, अंजीर आणि मनुके एकत्रच वाटून घेणार आहे आणि मिक्सर चालू बंद करून चमच्याने खाली अशी वर खजूर करून एकदम होईल तेवढं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा तर आता खजूर पण चांगली वाटून झालेली आहे. खूप सोपे आहे आणि रोज एक लाडू खायला पाहिजे एवढा हेल्दी सर्वांसाठी, लहान मोठे सर्वांसाठी अगदी मस्त असे ही लाडूची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता पॅनमध्ये वाटलेली खजूर, अंजीर, मनुके एकत्र करून आपल्याला 2 मिनटं चांगले असे फक्त गरम करून घ्यायचे, मऊ करून घ्यायचे. हे बघा गॅस कमीच ठेवलेला आहे आणि 2 मिनटं अगदी मी फक्त असे खजूर एकदम मऊ अशी करून घेणार आहे. 2 किंवा 3 ते 4 मिनटं लागू शकतात एकदम कमी गॅसवर. आणि तुम्ही बघू शकता एकदम मऊ अशी ही खजूर झालेली आहे. यातले जे अंजीर वापरले त्या अंजिराची वरची जी साल असते कडक ती काढून घ्यायची, दुसरं कशात वापरायची, लाडूत वापरायची नाही शक्यतो, कारण लाडू बनवल्यानंतर ती अंजिराची साल कडक अशी लागते. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता तयार केलेली ही ड्रायफ्रूटची पावडर आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित एकत्र करून घ्यायची. पॅन थोडासा गरम आहे म्हणजे लवकर असं एकत्र होतं, नाहीतर एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. तर चला आता हे एकत्र करून घेतलेलं आहे, मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया लाडू बनवण्यासाठी. खूप सोपी पद्धत आहे, गोड पण मस्त होतात, साखर गूळ वापरायची गरज नाही आहे आणि उपवासालाही तुम्ही हे लाडू खाऊ शकतात. उपवासासाठी तर खूपच मस्त आहे, अगदी दमदार असे हे मिक्स ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. तर हे बघा आणि एवढ्या मिश्रणाचे लाडूही भरपूर झालेले आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. सध्या जरा गरमच आहे, थोडंसं कोमट झालं की मग असं व्यवस्थित एकत्र करून लाडू बांधून घ्यायचे. लगेच लाडू वळले जातात, असे कडक वगैरे होत नाही आणि परत तूप वापरायची गरज येत नाही. खजूर ओली असल्यामुळे लाडू बांधायला खूप सोपे जातात. तर हे बघा आता आपण लाडू बनवून घेऊया आणि नक्की ट्राय करा, खूप मस्त लाडू चवीला झालेले आहेत.
हे बघा, लाडू बांधायला खूप सोपे आहे. हातात घेतले की लगेच लाडू वळला जातो, वेळ लागला जात नाही. हे बघा, आणि जरा छोटे छोटेच बांधून घ्यायचे, एकदम मोठे पण नाही आणि जादा छोटे पण नाही, मापात असे मध्यम साईजचे हे लाडू मी बांधून घेतलेले आहे. पटकन असे लाडू वळले जातात. चला, या पद्धतीने बाकीचे लाडू मी बनवून घेते. चवीला खरंचच खूप छान आहे. हे बघा, दुसराही दाखवते. थोडंसं मिश्रण हातात घेतलं, थोडंसं दाबलं की लाडू आपला पटकन तयार. हे बघा, एकदम कमी वेळेमध्ये अतिशय हेल्दी असे हे लाडू तयार होतात. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. आणि या पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू बनवून घेतलेले आहे. जवळजवळ 30 लाडू बनलेले आहेत. एक फोडूनही दाखवते, एकदम मऊ असे लाडू हे झालेले आहे. हे बघा. तर चला, धन्यवाद माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.